एक काम करायचं का? चालू चालू मध्ये घ्यायचं का खेळ उरकून?
नाही हो, माझा मूड नाही.
अगं मी आणतो ना मूड तुला.
काय सेक्साळू माणूस आहे बाई.
अगं जरा समजून घेत जा ना. हम्म? चल ना.
चला.
अगं आपल्याला रातचा खेळ जोरात करता येत नाही म्हणून आपण उसाचा करायला. बापू
काय रे?
मी खालच्या रानात चाललोय आणि पल्लवीला बी घेऊन जातो.
काय रे, एकट्याचं पाय अडखळायला लागले काय? हगाय मुताय सोडलं तर तुला पल्लवीच लागायला लागली.
अहो तिथं बोर होतंय तिला, जातो घेऊन माझ्या बरोबर.
बरं जा, पण येताना बाळवं तोडून आण.
बर बर.
हा. ए पोरा,
काय बापू इकडे?
हे बघ पोरा, बायको नुसती झोपण्यापुरतीच नसती, अरे तिला बी मन असतंय, भावना असते, ती जाणून घ्यायचं शिक जरा.
अहो बापू मला काय सांगायची गरज आहे का?
तुला सांगायची गरज नाही, अरे पण ही तुझा हलकटपणा जायना ना.
अहो बापू आता नवीन लग्न झालंय म्हणल्यावर घेत जावं की समजून, आता होत असतंय.
बर बर जा निघ.
बर बर.
ओ आजलेच मला सोडून सोडून पुढे पुढे चालायला लागले हो.
अगं बापू मला म्हणाले बायकोला लय चिटकाय लागला म्हणून लांबच असलेलं बरं.
असं होय. काय त्या बापूचं मनावर घेतो. ओके.
अगं तू अशी चिटकली की मला लगेच कसतरी होतंय ग.
कसं होतंय?
असं होतंय म्हणजे लगेच खेळ करा वाटतंय मला.
चला की मग.
खरंच म्हणते काय? चल ना मग.
लयच बाई माणूस उतावळा होते फिर म्हणून.
अगं त्याच्यात तर सगळं सुख आहे ना.
पण इथं कुठं मग?
चल ना लवकर, आता दमच निघा ना बघ.
जेवण करून लवकर ये. बर बर.
हॅलो, कोण साहेब का? हो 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 हो. काय करा साहेब, तुम्ही तिथंच थांबा. हा, मी रिक्षा पाठवतो इथून, तुम्ही तिथंच थांबा. हो हो हो, अहो मी रिक्षा पाठवतो म्हणलं की, पाठवतो पाठवतो. हो हो, थांबा तुम्ही तिथंच. अरे आले काही पाहुणे बुवा. साहेब पैसे देऊ नका. काय भागवत राहा, पैसे नंतर देतो.
हां. हां, ठीक आहे, ठीक.
येऊ का मग?
हां.
अहो इथं काय बघता इकडं तिकडं? ही रानातला गोठा आहे. अहो गावात भव्य इमारत बांधाय काढली, थोड्या दिवसामध्ये काम पूर्ण होतं. तुम्ही उभे कसे? या या, बसा बसा की. 5 मिनिटात मी रानातून येतो. हे दोघं जण खाल्ल्या तुकड्यात गेलीत, त्यांना घेऊन येतो.
बर बर, या या.
येऊ का?
काय झालं तोंड पाडायला?
मला लई भूक लागली.
भूक लागली? अगं खेळ झाल्यावर भूक लागत असते. एक काम करू, कोट्यावर जाऊ आणि जेवण करून येऊ.
बापू बोलतीन की.
अगं बाप कशाला बोलते?
आत्ताच जेवून आलो आपण.
अगं नाहीत काय म्हणे, चल.
पल्लवी, एक काम करायचं का? चालू चालू मध्ये घ्यायचं का खेळ उरकून?
नाही हो, माझा मूड नाही.
अगं मी आणतो ना मूड तुला.
काय सेक्साळू माणूस आहे बाई.
अगं जरा समजून घेत जा ना. हम्म? हं? चल ना.
चला.
अगं आपल्याला रातचा खेळ जोरात करता येत नाही म्हणून आपण होता ते करायला लागलो. जरा समजून घे.
कोण आहे रे उसात?
हा बापू मीच आहे.
ए पंचायत किड्या, काय करतो रे इथं उसात?
ती पल्लवी म्हणली जरा थोडा आतला ऊस चारा म्हणून आलतो तिला घेऊन.
आजकाल लईच तिला ऊस चारायला लागला रे. चल निघ बाहेर.
हो.
अगं पोरी, तुझे ते साहेब आणि मॅडम आलेत, किती वेळ झाला वाट बघतीत. चल बरं लवकर चल चल. हा चल निघ. अरे चल की.
कशी आहे? मस्त, एकदम मस्त.
चला चला घरी चला.
अगं जा जा, नवऱ्याला खुश करायचं असते, जा.
साहेब, अचानकच कसं काय येणं केलं तुम्ही? काही सांगितलं नाही, काही नाही.
जरा महत्वाचंच काम होतं म्हणून आलोय.
मग बोला की काय ते.
बापू, आपल्या आश्रमात एक तुमच्याच वयाची महिला आहे. तिची पोरं बिरं सगळी बाहेर गावी असतात, कोणच लक्ष द्यायला नाही तिच्याकडे.
मग काय म्हणणं आहे तुमचं?
आता बापू, तुम्ही बी लई दिवसापासून एकटे राहताय, ती बी एकटीच. तुम्ही दोघांनी एकत्र आला तर काय अडचण आहे?
करा. अहो साहेब, आता आमच्या गौऱ्या गेल्या मसनात. आता त्या बाईसंग लग्न करू काय उपयोग आहे मला सांगा. उगं त्या बिचारीचं वाटोळं आणि माझ्या बी गळ्याला फास.
अहो बापू, तिच्या बी गेल्यातच की, राहतान 4-2 दिवस सुखानं.
आता बघा साहेब, मला थोडा विचार करायला लागेल. मला सुनबाईला विचारावं लागेल, पोराचा विचार घ्यावा लागेल आणि मगच काय ते तुम्हाला सांगा.
सुनबाईला विचारायचंय, आमच्या पोरीनं लई जीव लावला वाटतं.
अहो साहेब, लय गुणाचं लेकरू आहे हो. हे आमचं हलकट आहे गाबडे. ती तिला त्रास देईल म्हणून त्याच्या पाठीशी सारखा मी असतोय.
5-6 महिन्याचंच लेकरू होतं हो, तेव्हाच आमच्या दारात कोणतरी टाकून गेलं.
बस बस, ते काय सांगू नका. अहो, त्या पोरीला माझ्यापाशी केसभर सुद्धा दुःख लागू देणार नाही, ही माझी गॅरंटी.
अहो बापू, तुमचं सगळं माहिती होतं म्हणून तर तुमच्या घरात पोरगी दिली.
बस करा साहेब, लय आमचं गुणगान गाऊ नका. बघा आता उशीर झालाय, थोडा आराम करू.
मस्त आहे, छान आहे. हो हो.
बापू, गावात जाऊन येतो, सामान आणायचंय.
बर बर जावा, पण अंधार पडायच्या आत या.
बर.
बापू, काल रातच्याला बोललेलं जरा मनावर घ्या.
साहेब जरा मग थोडा विचार करू दे. पोराला फक्त विचारायचं राहिले. पोराचा विचार घेतला की पुढलं काय ते बघू.
बर बर.
पल्लवी, तुझा नवरा खूप रोमॅन्टिक आहे.
अहो मॅडम, आम्हाला इथं प्रायव्हसीच नाही जशी पाहिजे तशी.
अगं थोडे दिवस ग, मग नंतर तुमच्या नवीन घरात गेल्यावर करा ना मस्त एन्जॉय.
आलं बघा टमटम.
हो मॅडम, चला गाडी आली.
D D.